लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात मतदानाचा शेवटचा टप्पा आज पार पडला. मुंबई ठाण्यासह राज्यातील तेरा मतदारसंघात हे मतदान पार पडलं. मुंबईत काही ठिकाणी संथ गतीनं मतदान बघायला मिळालं, तर काही ठिकाणी ईव्हीएम बंद पडल्याच्याही तक्रारी आल्या. यावरून uddhav thackeray यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले. तसंच त्यांनी भाजपलाही लक्ष्य केलंय. मुंबईत मतदानाला इतका विलंब का झाला? लोक संतप्त का झाले? रांगा का लावाव्या लागल्या? पाहूयात हा रिपोर्ट.
त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे.
मुंबई ते मुंब्रा, बोरिवली ते बदलापूर, जिकडे तिकडे मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. आणि यामागचं कारण होतं संथ गतीनं सुरू असलेलं मतदान. दुपारच्या वेळेतही काही ठिकाणी मतदानासाठी दोन दोन तीन तीन तास लागत होते. यादीतून नाव गायब होणं, ईव्हीएमचा तांत्रिक घोळ यामुळे गोंधळ उडाला होता. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी तातडीनं पत्रकार परिषद घेत थेट सरकारसह निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले.
पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय. फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार. आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे. पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत, मतदान करा मतदान म्हण, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे, आता तो ऊन उतरलं म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे, सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे पाच वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे सहा सहा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका, तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
मुंबईत संथ गतीनं होणाऱ्या मतदानाची गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दखल घेतली. निवडणूक आयोगाला विनंती करत तोडगा काढण्याची त्यांनी मागणी केली. तर उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांना उत्तर देत पलटवार देखील केला.
मुंबईत संथ गतीनं मतदान होत असल्याची तक्रार सर्वप्रथम आम्हीच आयोगाकडे केली. आता मात्र नेहमीप्रमाणे uddhav thackeray यांनी त्यांचं रडगाणं सुरू केलंय. पराभव समोर स्पष्ट दिसत असताना त्यांनी मोदीजींवर आरोप करायला प्रारंभ केलाय. चार जून नंतरच्या स्थितीला सामोरं जाण्याची पार्श्वभूमी ते आताच तयार करतायत. शिवाय निवडणूक प्रक्रियेतील अधिकाऱ्यांना धमक्याही दिल्या जात आहेत. मुंबईतल्या पवईतल्या हिरानंदानी या उच्चभ्रू परिसरात एरवी पंधरा मिनिटात मतदार मतदान करून बाहेर पडतात, पण यंदा ईव्हीएम मशीन बंद राहिल्यानं तीन ते चार तास नागरिकांचा खोळंबा झाल्याचं पाहायला मिळालं. याबाबत अभिनेते आणि ठाकरे गटाचे नेते आदेश बांदेकरांनी दुपारी बाराच्या सुमारास तक्रार केली. जवळपास तासाभरानं ईव्हीएम रिप्लेस केल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली. मात्र त्यानंतर संथ गतीनं मतदान सुरू असल्याचं बघायला मिळालं, ज्यामुळे शंभर ते दोनशे नागरिक मतदानासाठी ताटकळत उभे होते.
कार्ड कालपासून घेऊन ती सगळीकडे नाचते आहे. आज सकाळी आम्ही दहा वाजल्यापासून, साडेनऊ दहा वाजल्यापासून येऊन बसलो होतो. मी सुद्धा माझं क्लिनिक ओपन टाकून माझ्या असिस्टंटकडे आणि मी येऊन बसले होते. काहीही झालेलं नाही आहे. I don't know, हे फर्स्ट टाइम असं होतं हिरानंदानीमध्ये. अदरवाईज आम्हाला कधी प्रॉब्लेम झाला नव्हता. आणि आता जर आतमध्ये विचारायला गेलं तर nobody is there to answer anything. They are just saying की हां, आहे चालू, आहे चालू, बट लाईन चालू नाही आहे.
I am in the line standing since one and half hour. एक भी मूवमेंट नहीं है, एक भी मूवमेंट नहीं है। And our neighbours who have come here at eight o'clock in the morning, वो चार घंटे के बाद भी उनका टर्न नहीं, मूवमेंट ही नहीं है। स्टाफ कम है, अलॉटमेंट कम है। अच्छा, कोई बूथ आप देखिए, बूथ नंबर फिफ्टी नाइन खाली पड़ा है, वॉक इन है, और फिफ्टी एट हम मेरा था।
लोगों को ये जो परेशानी, अगर आपके पास दूसरी मशीन होती या आपको उसको टेस्ट करने में एक घंटा नहीं लगता तो शायद ढाई घंटा लोगों का बच जाता. लेकिन ये लोगों का जुनून है, लोगों का आपको बधाई देनी चाहिए कि लोग आपके लिए वोट करने के लिए एक बजे तक, जो आठ बजे आए थे वो एक बजे तक वेट करके वोट करके जा रहे हैं.
मला असं वाटतं की इथे सगळे या ठिकाणी अत्यंत चिडलेली परिस्थितीमध्ये लोक आतमध्ये आहेत आणि कधीपर्यंत मतदान होणार काहीच सांगता येत नाही. संपूर्ण कुटुंबासह प्रत्येकजण इथे आलेले असताना ही अशी परिस्थिती ही अत्यंत धक्कादायक आहे. मशीन बंद पडतात आणि त्याच्यावरती दीड दीड दोन दोन तास कुठलीही कार्यवाही होत नाही. हा अत्यंत चिंतेचा विषय आहे.
ऊन आहे, उन्हामध्ये बराच वेळ ते लाईनमध्ये उभे असतील आणि त्यामुळं उन्हामुळं थोडंसं डोकं गरम झालेलं असेल. आणि ज्या ठिकाणी मतदारांचा आशीर्वाद पाहून, मतदारांच्या चेहऱ्यावरून दिलीप मामा आल्यानंतर जे लोक आनंदाने दिलीप मामाकडे पाहून जे आवाज देत होते त्याच्यावरून त्यांचा पारा चढलेला असेल. काही लोकांचा बीपी वाढतो, तर वाढला असेल थोडाफार आणि ते वाढणं गरजेचं आहे. लोकांच्या आशीर्वादाने अजून त्यांचा बीपी वाढो.
बोरिवलीतही मतदारांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं. सायली महाविद्यालय या मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यानं ज्येष्ठ नागरिकांसह सर्वच मतदारांची गैरसोय झाली. तसंच मतदार यादीत नाव नसल्यानं अनेकांना मतदानाच्या हक्कापासून वंचितही राहावं लागलं. नागरिकांची गैरसोय बघून मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वेंनी अधिकाऱ्यांना सुनावलं.
सिनियर सिटीजनना बसण्याची जागा पाहिजे आणि कुठे आहे बघा ना, घाम बघा सगळ्यांना किती येतोय, त्यांना समजलं पाहिजे. आणि बसण्याची जागा पाहिजे, पा- पाणी पिण्याची काय सोय असलेली पण बरी असते ना काही ठिकाणी. <laughs>
पानी का जग रखना चाहिए था दो तीन जगह पे. हाँ, पानी.
तुम्ही वोटिंग करा, तुमचा तो हक्क आहे, तुम्हाला बजावायला पाहिजे आणि तुम्ही आवश्यक या आणि वोटिंग करा. आम्ही येतो आणि वोटिंग करायला बघतो तर आमचं डिलीटेड झालेलं दाखवलंय.
हमको मालूम था कि डिलीट किया है, हम गए उधर, उन्होंने बोला तुम्हारा नाम नहीं है, डिलीटेड किया है, इसलिए हम कुछ बोले, हम हम उधर से वापस गए बाहर, उधर उधर से जाके कागज लेके आए, फिर भी बोलता है तुम वोटिंग नहीं कर सकते हो.
क्यों डिलीट किया ऐसा कुछ बताया?
नहीं, कुछ बताया नहीं उनके, हमको कुछ मालूम नहीं है, डिलीट उधर से आया तो हम क्या करेंगे.
आणि तुमच्याकडे तुमचं वोटर
हमारा वोटर I D है.
मेरा ये स्लिप नहीं आया जो सबको आता है वो वोटिंग कार्ड के लिए, तो हम लोग इधर आया, इधर हमारा नाम ही नहीं है. बोला अंदर जाके देखो, आपकी लड़की के साथ आपका होगा. इधर आके बोला तो हमारा दोनों का नाम डिलीट ऐसा लिखा है उसमें.
विलेपार्ले, मालाड, मालवणीतही अनेक मतदान केंद्रांवर मतदान धीम्या गतीनं सुरू होतं. मतदानाला दोन ते तीन तास लागत असल्यानं नागरिक हैराण होऊन माघारी परतत होते. अनेक मतदान केंद्रावरील अपुऱ्या सुविधांवरून शिवसेना नेते आदित्य ठाकरेंनी निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली होती.
आज मुंबईत मतदान असल्यानंतर अर्थात मुंबईकर सगळे आलेत मतदानाला. आपण पाहतोय सकाळी साडेसात पासून रांग लावून अनेक मुंबईकर तासोन तास रांगेत उभे आहेत मतदानासाठी. पण प्रश्न हा पडलेला आहे की आज मतदानाला उतरल्यानंतर जे पोलिंग बूथ्स आहेत तिथे सोयीसुविधा फार कमी आहेत. सगळे उन्हात उभे आहेत, एक दोन लोकांना चक्कर देखील आलेली आहे, पाण्याची सोय नाही आहे, पंखे नाही, सावलीत कुठेही रांगा उभ्या केल्या नाही आहेत. तसं पाहायला गेलं तर ही जबाबदारी पूर्ण आणि पूर्णपणे निवडणूक आयोगाची, आम्ही तिथे काहीच करू शकत नाही.
जबरदस्त मतदाराचा अंडर करंट पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूनं असल्याचं चित्र प्रथमदर्शनी या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु केवळ टीका करण्यापेक्षा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची स्थिती उद्भवले त्या ठिकाणी खास उत्तर मुंबईतनं पियुष गोयल साहेबांनी, आम्ही आमदारांनी तिथल्या स्वयंसेवी संस्थांना पाणी असेल, नाश्ता असेल, जी काही त्यांना रिलीफ देण्याकरता सूचना द्यायच्या आहेत त्या देऊन सहकार्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय.
मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क, अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक नागरिकानं प्राधान्यानं करावा आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडावं असं आवाहन निवडणूक आयोग करत असतो. मात्र दुसरीकडे तांत्रिक कारणं, अपुऱ्या सोयी सुविधा यामुळे मतदारांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. परिणामी मतदानाची टक्केवारी घटणार यात शंका नाही. ही घटलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडणार याचं उत्तर मात्र चार जूनलाच मिळेल. Bureau report, Pudhari news.